मागच्या सोमवार साहेब आम्ही आंदोलनाला लेटर मॅडमांनी दिलं.
बर,
मॅडमांनी आमची मिटिंग लावली कलेक्टरांच्या बरोबर.
बरोबर.
collector साहेब आम्हाला भेटले नाहीत, उपजिल्हाधिकारी भेटले. त्यांनी आम्हाला काय सांगितलं, एक दिवस थांबा. आम्ही शुक्रवारी भेटलेलो, शनिवार सोमवार मंगळवार तुमची मिटिंग लावून तुमच्या रस्त्याचा निर्णय लावतो. त्यावेळी आम्ही मॅडमांचं त्यावेळी आम्ही त्या मॅडम त्या collector उपजिल्हाधिकाऱ्यांचा आदेश ऐकून आम्ही थांबवलं आंदोलन. आम्ही आंदोलन थांबवल्यानंतर आज साहेब दुसरा सोमवार आला, आम्हाला साधा निरोप पण आलेला नाही की तुमचा बाबा काय मिटिंग घेऊया काय घेऊया. या ठिकाणी साहेब आमदार साहेब होते, या गोष्टीला 6 महिने झाल्यात, आम्हाला रस्ता अजून काय मिळाला नाही. ही जी साधी अक्वायरी सुद्धा झालेली नाही साहेब. आम्ही कुणाच्या जेव्हा बसायचं? आमची काही अडचण नाही साहेब, आम्हाला नाही रस्ता मिळू दे, आमचा रस्ता चालू करून द्या. तो रस्ता ज्यावेळी आम्हाला पर्याय रस्ता चालू होईल त्या दिवशी हो तुम्ही नाही आम्ही स्वतः येऊन बंद करतो साहेब. आम्हाला काय अडचण नाही.
तुमची ही जी मागणी आहे, तुमची ही जी मागणी आहे त्याच्यासाठी आता मॅडमने तर तुम्ही तर सांगितलं, मॅडमने प्रयत्न बी केले, collector साहेब मॅडम
हा हा लाव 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 मॅडमांनी 100% प्रयत्न केला, आम्हाला त्याचं काय नाही.
बरोबर आहे, तेच सांगतोय की मॅडमने जर 100% प्रयत्न केला असेल, आताही पुन्हा तुमच्यासाठी आम्ही त्यांच्याशी बोलतो,
थांब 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 थांब. हा प्रयत्न बरोबर.
बोलो बोलो, अभी थांबतो, बसतो की आम्ही.
त्यांना सांगतो, पण तुम्ही शांत राहा. विनाकारण काय होतं माहिती का, तुम्हाला एक गोष्ट सांगतोय बघा, तुमची मागणी आहे,
नाही नाही आम्ही काही करणार नाही साहेब.
हो मामा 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 मामा
तुमची मागणी मान्य, तुमची मागणी जी असेल ती प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो, परंतु जर तुम्ही जर असे जर कायदे जर हातात घेतले तर
नाही,
नाही नाही साहेब.
त्रास होईल सगळ्यांना, एवढंच आम्ही तुम्हाला सांगतो.
कायदा कोण हातात घेणार नाही साहेब, त्यांना बोलवा ना बाहेर.
हा बघा साहेब,
हा, आम्ही मॅडमने कोणाला सांगितलं आतापर्यंत? मॅडमने collector मॅडमला पत्र दिलं, RDC साहेबांना पत्र दिलं, बरोबर आहे.
दिलं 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 दिलं.
त्यांच्यापर्यंत तुमची मागणी आम्ही पोहोचवलेली आहे. आता निर्णय घेणं ते त्यांचा भाग आहे.
पालकमंत्र्यांकडे साहेब 3 वेळा जाऊन आलो, ते बघतो बघतो असं सांगतात.
आम्ही त्यांच्याशी एकदा पुन्हा एकदा आता बोलतो.
आमचं गाव नाही काय साहेब? आम्ही माणसं नाही काही विमानात जातेलीच माणसं आहेत का साहेब?
आम्ही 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 त्यांच्याशी पुन्हा एकदा बोलतो.
हा थांब थांब थांब, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
तसं ठरवलं विनाकारण बघा, तुम्ही विनाकारण दुसऱ्या कृत्य करताल, दुसरी कृत्य केल्यावर त्रास तुम्हालाच होणार आहे, हे तुम्हाला आम्ही सांगतो.
नाही करत नाही करत नाही साहेब. साहेब आम्ही आंदोलन साहेब
विनाकारण जे तुमची मागणी मूळ मागणी वेगळी राहील,
नाही म्हणून काय करतोय साहेब, अधिकाऱ्याला बोलवा एकदा, त्याशी बोलूया आपण.
तुमची मूळ मागणी काय आहे, मूळ मागणी वेगळीच राहील आणि दुसऱ्या कृत्य केल्यावर ते दुसऱ्याच घटना घडते.
रस्ता पाहिजे
साहेब आम्हाला रस्ता मागण्याचा अधिकार नाही काय? थांबा रे. काय करणार आहे? त्याचा काय उपयोग नाही, शांत राहा. बघा साहेब, आमचा रस्ता मागण्याचा हक्क नाही आहे काय?
तुमचा हक्क आहे ना तो, आम्ही कधी नाही म्हणलो.
मग आम्ही तेच मागायलोय हो.
तुम्ही रस्ता मागताय, आम्ही पण collector साहेबांना सांगितलेलं आहे,
बरोबर.
अधिकाऱ्याला.
साहेबांना पत्र पण दिलं आहे. आता त्यांच्या स्तरावरती काय चालू आहे ते आम्हाला माहिती नाही. आम्ही ती माहिती घेतो.
बरोबर साहेब, आमचं साधं सोपं आमच्या गावाचं एकच म्हणणं आहे, आमचा रस्ता जोपर्यंत पर्याय रस्ता होत नाही तोपर्यंत हा रस्ता खुला करून द्या.
त्यांना आम्ही त्यांना विचारतो.
हा,
आता बघा कसं असतं, आम्ही airport authority मध्ये आम्ही हस्तक्षेप करू शकत नाही, आम्ही महसूल प्रशासनाला आम्ही विचारू शकत नाही. त्यांनी काय काढलं आम्हाला माहिती नाही. आम्ही त्यांना एकदा विचारतो, त्यांनी काय त्याच्यावरती निर्णय घेतला त्यांना एकदा माहिती घेतो, त्यानंतर आम्ही पुढे बोलतो त्यांना.
मला साहेब सांगा, ज्यावेळी आम्ही मागचं आंदोलन स्थगित केलं त्यावेळी आम्ही गावातलं काहीतरी नेतृत्व आहे, आम्हाला गावानं काही पायथन काढायचं तेवढं राहिले साहेब, आता लक्षात ठेवा.
आता आम्ही तुम्हाला एक विनंती करतो, ऐका, आम्ही तुम्हाला एक विनंती करतो, तुम्ही हा जो रस्ता बंद झालेला आहे हा रस्ता तुम्ही आता सध्या त्या रस्त्यावरती गाड्या सगळ्या आपल्या लोकांनी लावलेल्या आहेत, तुम्ही काय जाऊ नका आम्ही असं म्हणत नाही, परंतु त्या गाड्या मोकळ्या करा. ऐका, कारण रस्त्यावर पार्क केलेल्या गाड्या, त्या गाड्या साहेब, त्या गाड्या.
थांबा की पप्पा मा. थांबा थांबा थांबा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.